खराबवाडी गावात माजी खासदार आढळराव पाटील यांच्या हस्ते रस्त्याचं भूमिपूजन व नाफेड जागेची पाहणी. माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व स्वर्गीय सुरेश गोरे यांच्या पत्नी मनीषाताई गोरे यांच्या माध्यमातून मधुकर सातव यांच्या मिळकतीपासून ते केसवड वस्तीपर्यंतच्या रस्त्याचं भूमिपूजन माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी रस्त्याचं भूमिपूजन झाल्यानंतर खराबवाडी गावातील ग्रामस्थांनी गावातील नाफेडच्या प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करून द्यावी यासाठी माजी खासदार यांना विनंती केली. नाफेडची जागा आमच्या गावाला मिळावी, त्यामुळे गावातील ग्रामपंचायत, शाळा, हॉस्पिटल यासारखे प्रश्न मिटणार आहेत. यावर वरिष्ठ पातळीवर चर्चा करून हा प्रश्न कसा मार्गी लावता येईल या दृष्टीनं प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन माजी खासदार आढळराव पाटील यांनी उपस्थित ग्रामस्थांना दिलंय. यावेळी रस्ता भूमिपूजनासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर, प्रदूषण महामंडळाचे सदस्य नितीन गोरे, पुणे युवा उपजिल्हा प्रमुख सम्राट देवकर, तालुका प्रमुख राजू जावळेकर, बाजार समितीचे संचालक विजयसिंह शिंदे पाटील, युवासेना तालुका प्रमुख विशाल पोतले, मनीषा गोरे तसेच सर्व केसवड सातव यांच्या कुटुंबातील सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. News fifteen मराठीसाठी आशिष ढगे पाटील, चाकण, पुणे.